की जय भवानी.
आदरणीय शरदचंद्र पवार शरद पवार साहेब, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेब, माजी मंत्री अनिल देशमुख साहेब इथे उपस्थित झालेले आहे. माझी विनंती आहे की माननीय शरदचंद्र पवार साहेबांचं स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बाजार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर कोठारी आणि इतर सर्व मंडळी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अर्धे लोक
सर्व मंडळी स्वागत करतील. हो,
सर्व
उद्धव ठाकरे साहेबांचं सुद्धा स्वागत करतो.
उपस्थित सर्व नेते मंडळींचं स्वागत या ठिकाणी होत आहेत. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे माननीय संजय सिंगजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राष्ट्रपिता महात्मा गांधी की, क्रांती ज्योती
जय.
यानंतर शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं स्वागत शिवसेनेचे सर्व पदाधिकारी करतील.
सावित्रीबाई फुले की,
मीरापूरकर, बालपांडे, खुपसुरे सर्व लोक स्वागत करतील. करू द्या साहेब, शिवसेनेचे लोक या फटाफट. रविकांत बालपांडे, राजू खुपसुरे, मीरापूरकर,
हिंदवी हृदय सम्राट शिवसेनापती बाळासाहेब ठाकरे.
आम आदमी पार्टीचे संजय सिंग यांचं स्वागत अनिल दवादे आणि सर्व मित्रमंडळी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अनिल दवादे, अनिल दवादे, अतुल वांदिले, सुधीर कोठारी, अतुल वांदिले, प्रवीण वर्वे, पंढरी कापसे, सौरभ तिमांडे सर्व मिळून आपण संजय सिंग साहेबांचं स्वागत कर. प्रवीण, प्रवीण, आप्ताबाई, सुनील राऊत, त्याच्यानंतर कोण आपले राजू वैद्य हे सर्व स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. नीता दोपे कृपा करून स्टेजवर या. साहेब, शरद पवार साहेब, उद्धव साहेब, सर्वांना विनंती आहे की साहेब आपले सर्व पदाधिकारी बाहेर उभे आहे, पोलीस सर्व पदाधिकारी आपले बाहेर उभे ठेवून ठेवले, कृपा करून. माजी आमदार मधुकर कुकडे साहेब, माजी आमदार खापदार बेग साहेब हे सुद्धा बाहेर उपस्थित आहे. माझी विनंती आहे की आपण त्यांना बोलावं.
रणजित दादा बोलणार आहे. रणजित दादा,
एक मिनिट.
रणजित दादा,
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा सौ रोहिणीताई खडसे ह्या सभेला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रोहिणीताई खडसे.
तो तो माईक.
गेटच्या बाजूचा जो लोक आहे त्यांनी कृपया करून इकडे चेअरवर बसावं. चेअरची व्यवस्था पूर्ण झालेली आहे. उजव्या बाजूला कृपा करून या, चेअरवर बसा. सर्व लोक चेअर आहे तुमच्यासाठी चेअर ठेवले आहे. माझी विनंती आहे सर्व लोकांना की चेअर आहे, आपण उजव्या बाजूला या आणि चेअरवर बसा.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडकं नेतृत्व, आपले तरुण तडफदार, खरं येत्या सव्वीस तारखेला आपल्या सगळ्यांचा हा जो उत्साह आज रोजी दिसतोय तो हा उत्साह मतदानामध्ये मतदान करून आपले उमेदवार आदरणीय अमरदादा काळे यांच्यासाठी आपण मतदानाच्या रूपाने तुमचे आशीर्वाद द्यावे ही विनंती करायला आम्ही आलोय. खरं आता राहिलेत ते फक्त दोन तीन दिवस.
लक्ष देऊन येत्या सव्वीस तारखेला एकच गोष्ट करावी.
नीता धोबेला पाठवा इकडे. सुरेश
आपल्यामध्ये उत्साह आहे. महाराष्ट्रामध्ये आज जे वातावरण बघतोय ते महाविकास आघाडीसाठी पूरक असं वातावरण आहे. प्रत्येकामध्ये एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक व्यक्ती देतोय, महिला देतायत, तरुण देतायत. पण फक्त उत्साह दाखवून किंवा सभेला हजेरी लावून हे होणार नाही. आपल्याला बदल करायचा असेल तर तो येत्या सव्वीस तारखेला तुम्ही तुमच्या गावाची जबाबदारी घ्या, तुम्ही तुमच्या वाड्याची जबाबदारी घ्या, तुम्ही तुमच्या बूथची जबाबदारी घ्या. मतदान केंद्रापर्यंत तुम्ही मतदान कसं पोहोचेल ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, आपण चुलीपर्यंत जाऊ शकतो, घरापर्यंत जाऊ शकतो, आपण जास्तीत जास्त मतदान काढण्यावर भर द्यायला हवा. आज महिला महिलांवरती जर आपण बघितलंय तर आपण महिला स्वतः बाहेर पडून जर मतदानासाठी गेलो ना तर आपली परिस्थिती आपण बदलू शकतो. सगळ्यात जास्त ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये जर कुणाला झळ बसली असेल तर ही आपल्या माता भगिनींना आहे. मतदान करायला फक्त पाच मिनिटं लागणार आहेत, पण ह्या पाच मिनिटाच्या काळामध्ये तुमच्या पाच वर्षाचा आयुष्याचा जे तुमचा लेखाजोखा आहे हा पाच मिनिटाच्या काळामध्ये तुमच्या मतदानामधून तुम्ही पाच वर्षामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे आणि काय आपल्या उमेदवाराकडनं, आपल्या खासदारांकडनं तुम्हाला हवंय हे तुमच्या पाच मिनिटाच्या मतदानावरती डिपेंड करणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, पाच मिनिटाचं मतदान करत असताना तरुणांनी लक्षात ठेवा ते तुमची बेरोजगारी, महिलांनी लक्षात ठेवा ती तुमच्यावरती झालेले अत्याचार आणि वाढले
पाच पाच त्याचे पाच.
काय म्हणतो आजकाल जास्त शहाणपण करूस का तू? हा, स्वतःच्या आपले बी केस कापलास होते तू. जास्त धंदे सुचून सुचून आले का तुला? हा,
माहित नाही काहून असं करून राहिला तर हा.
पाखर म्हणजे
कोणाच्या सायकलचा कवर कॅमेरामध्ये असे असे असं दिसून राहिला असतो तिथे, माहित आहे.
कशाला त्याला कुठे काळ्या करतोय तू रे? कोणता तो काऊन तसा करून तू? हा, त्याला ब्रेड बेड लागली असती तर त्यांना तोंडच फोडत होतो तुझ्या आपण.
अरे पण याला तरी चालवता येते का? आता ते समोरचे केस कापायला गेला ते घरच्या त्याची कैची.
कोणतं तुझे लंबे? तू चल बरं, उद्या तुझी चाटी कर तुझी. उद्या पुरी चाटी करतो.
त्याची डोळ्यावर खरं येत होते याचे केस तो.
कोणतं केस रे तुझे? हा, चाटी कर उद्या तू सकाळी पुरी टकली.
भाव भेटलेला नाही हे लक्षात ठेवून मतदान करा, एवढीच विनंती करेल. आणि तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही अशा मतदान करत असताना सुज्ञतेने तुम्ही मतदान कराल हा मला विश्वास आहे.
किती किती वाजले?
परत एकदा सव्वीस तारखेला अमरदादा काळे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या ह्या चिन्हावरती आपण मतदान कराल हा विश्वास आणि आशा व्यक्त करते. धन्यवाद.
यानंतर माजी मंत्री अनिल देशमुख साहेब सभेला संबोधित करतील. अनिल देशमुख साहेब.
आणलं
तुझे भसरून रे.
प्रणजित कांबळे साहेब आमदार देवळी पुलगाव हे सभेला संबोधित करतील. माननीय अजितदादा.
कपड्यानं तिकडं असती का घेतली असती ते.
मंचवर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, संजय सिंग साहेब, मंचवर बसलेले सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सव्वीस तारीखला आपल्याला ठरवायचं आहे की पुनश्च एक वेळ Wardha जिल्ह्याचे नेतृत्व पुढचे पाच वर्षासाठी कोण करणार. दहा वर्षासाठी आपण रामदास तडसचे नेतृत्व पाहून राहिलो. मी आपले सगळ्याला एक प्रश्न विचारू इच्छितो की मागचे दहा वर्षमध्ये रामदास तडसनी कोणतं एक असं काम केलं जे खासदार केलं पाहिजे? साठे साहेब होते, त्यांनी आपल्याकडे गावोगावी टेलिफोन आणलं, त्यांनी लॉईड स्टील सारखं मोठं उद्योग इकडे आलं.
लागली असती डोळ्या बिळ्याले तर कोणाचं नुकसान झालं असता एका डोळ्या
प्रभाताई होते, त्यांनी देवलीची एम I D C आणली.
येते
Wardha जिल्ह्यामध्ये खासदार असताना जे आत्महत्या आत्महत्याग्रस्त पॅकेज आहे ते माननीय प्रधानमंत्री, तेव्हाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंगच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आणून दिलं होतं.
केस तर नाही का शाळेमध्ये घुमवला
रामदास तडसनी असं कोणचं काम केलं तुम्ही विचार करा. दहा वर्ष खासदार होते, बारा वर्ष एम एल सी होते.
त्याच्या सायकलीस हे करून ठेवलं. अरे रात्रीचीच वेळ आहे, एवढा शर्ट पण घालतच नाही. हे ते घालत जाणे हे कोणत्या पोरी.